नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे आणि तुम्ही पाहतात aarogyadoot news. आज आपण बोलणार आहोत पाचोरा पोलिसांनी केलेल्या एका मोठ्या आणि धडाकेबाज कारवाईबद्दल. घटना अशी आहे की दिनांक 30 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 7 वाजून 51 मिनिटांनी पाचोरा जळगाव रोडवर गोराडखेडा शिवाराजवळ पोलिसांनी एक संशयास्पद कार थांबवली. ही कार होती हुंदाई कंपनीची ग्रे रंगाची कार, क्रमांक MH 28 AN 2038. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार या गाडीत काहीतरी बेकायदेशीर सामान असल्याचा संशय होता. तपासणी दरम्यान कार उघडून पाहिलं असता पोलिसांना धक्काच बसला. कारमध्ये लपवून ठेवलेले तब्बल 6 किलो गांजा पोलिसांच्या हाती लागला. या गांजाची बाजारातील किंमत जवळपास 1,22,000 रुपये 620 रुपये इतकी आहे. फक्त इतकंच नव्हे तर कारची किंमत धरून पोलिसांनी मिळून 5,22,620 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाई दरम्यान आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. संपूर्ण कारवाईचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कृष्णा घायल यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मंडळी, ही कारवाई कौतुकास्पद आहे, कारण अंमली पदार्थ म्हणजे समाजाला पोखरणारा एक विषाणू आहे. आजच्या तरुण पिढीला हे व्यसन अडकावून टाकतं. गांजा, ड्रग्ज आणि इतर अंमली पदार्थामुळे शेकडो कुटुंबाचं आयुष्य उद्ध्वस्त होतं. म्हणूनच पोलिसांनी अशा प्रकारच्या तस्करावर धडक कारवाई करणे ही काळाची गरज आहे. आपण ही नागरिक म्हणून जबाबदारी राहायला हवं. आपल्या परिसरात अशा प्रकारचे संशयास्पद हालचाल दिसली की तात्काळ पोलिसांना माहिती द्यायला हवी, कारण एक छोटीशी खबरदारी अनेक घरांचा बचाव करू शकते. मंडळी, ही कारवाई पाचोरा पोलिसांनी केली आहे, पण हा संदेश संपूर्ण समाजासाठी आहे. अंमली पदार्थांना नाही म्हणूया आणि आपल्या पिढीच्या भवितव्य सुरक्षित करूया. तर तुम्हाला या कारवाईबद्दल काय वाटतं? पोलिसांचं हे काम तुम्हाला कौतुकास्पद वाटतंय का? कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत जरूर लिहा आणि हो, आरोग्यदूत न्यूजला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. मी नरसिंग भुरे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.